नाही, राहुल देशमुख हारला नाही. माझ्या बापान शिकवलं आहे का आपलं जे दार आहे ते उघडं ठेवायचं. कोणीही दुखी पीडित आला तरी त्याच्यासाठी रस्त्यावर उतरायचं आणि ते मी करणार आहे. भले उद्या उभं राहायचं का नाही राहायचं ते मग पाहू. हे असं सुरू राहिलं तर नाही राहू, पण काम बंद होणार नाही. म्हणून तुम्ही जे गुंड लेहडे या गावातले असेल ना, त्याला आनंद होऊन राहिला असेल का आता राहुल देशमुख राजकारण सोडून देईन, त्यानं भीती बाळगा, अभी मैं जिंदा हूं. आणि हात लावून दाखवा आमच्या गावातल्या पोरीले आणि दोन नंबरचे धंदे करून दाखवा. नाही रस्त्यावर राहुल देशमुख उतरला पुन्हा तर म्हणजा अपेक्षा मी कधीच मतदानाची ठेवत नाही. आणि या इलेक्शनमध्ये सगळ्यात कोणाचं चुकलं असेल तर इलेक्शन कमिशनचं चुकलं. एकही बंदोबस्त नाही, एकही पोलिसाचं चेकिंग सेंटर नाही, एकाही ठिकाणी नाका लागला नाही. सर्रास पैसे वाटणं सुरू होतं, कोणाचेच पैसे सापडून नाही राहिले, कोणालाच धाक नाही. इलेक्शन आहे का नाही आहे आपल्या क्षेत्रात असं वाटतच नव्हतं. इतका खुलं रान होतं. किती वाजता या, किती वाजता जा, आम्ही येऊ दोन दोन वाजता गाव खेडी हिंडून तरी आम्हाला बंदोबस्त दिसे नाही. आता याले दोष पोलिसाईल नाही देत मी, हे यंत्रणा ज्याच्याकडे होती त्यानं पोलीस यंत्रणा लावायला पाहिजे होती, हे सगळं चेक करायला त्याला सूट दिली होती का भाजपवाल्याचे पैसे वाटता आले पाहिजे आणि भाजपवाले निवडून आले पाहिजे, याच्यासाठी हे सूट ठेवली होती. हे ऑब्जेक्शन माझ्या इलेक्शन कमिशनवर आहे.